करा सुरू.
जम्मू काश्मीरमध्ये झालेल्या नागरिका भारतीय नागरिकांवर हल्ल्या हल्ल्याच्या निषेधार्थ आम्ही त्याचा जाहीर निषेध करतो. जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध.
जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध. भारत माता की जय, भारत माता की जय. जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान.
काय सांगाल?
आम्ही भारतीय मुस्लिम आणि मौजे कोंढवे येथील शिवछत्रपतींचे मावळे पाकिस्ताननं जे पहलगाममध्ये आमच्या पर्यटकावर जो भ्याड हल्ला केलेला आहे त्या भ्याड हल्ल्याचा आम्ही जाहीर निषेध करत आहोत आणि सरकारनं याच्यावर तातडीने पावले उचलून त्या हल्लेखोरांना ताबडतोब त्यांच्यावर कारवाई करून त्यांना धडा शिकवावा ही आमच्या शिवछत्रपतीच्या कोंढवे येथील मुस्लिम मावळ्यांची जाहीर इच्छा आहे.
जम्मू काश्मीरमध्ये झालेल्या आपल्या भारतीय नागरिकांवर जो भ्याड हल्ला झाला, जो अतिरेक्यांनी हल्ला केला, त्याच्या त्याच्या विरोधात मी सरपंच या नात्यानं आमच्या कोंढवे ग्रामस्थाकडून आणि वैयक्तिक आमच्या कोंढवे मुस्लिम समाजाकडून त्याचा जो जाहीर निषेध करत आहे आणि सरकारने लवकरात लवकर ह्याच्या मागचा जो कोणी कुठला देश असेल किंवा कुठले अतिरेकी असतील त्यांचे जे त्यांचे त्यांना शोधून काढून त्यांना जी आहे ती कारवाई त्यांच्यावर पूर्ण करावी.